राम मंडळी, तर स्वागत आहे तुमचं Walunj Family In Canada YouTube चॅनलमध्ये. जसं मी मागे एकदा सुद्धा सांगितलं होतं की कॅनडामध्ये इकडे काही शेती होत नाही, त्यामुळे बाहेरच्या देशातून बऱ्याचशा गोष्टी इम्पोर्ट केल्या जातात. तर त्यापैकी फळंसुद्धा एक आहे की जगाच्या कोण्याकोण्यातून ज्या जे टॉप क्वालिटी प्रोड्युसर आहेत ते लोक कॅनडामध्ये फ्रूट्स एक्सपोर्ट करत असतात. जसं फॉर एक्झाम्पल इकडे सफरचंद आहे, तर सफरचंदाचे बघू शकता तुम्ही इकडे कितीतरी व्हरायटी आहेत, बघू शकता तुम्ही. खूप कमी 10 ते 12 टाईपच्या व्हरायटी तुम्हाला इकडे भेटतील. अशा अजून ही संत्री आहे, संत्रीमध्ये पण बघा किती प्रजाती आहे. हे जे छोटे जे असते त्याला टँजरीन म्हणतात. हे आपली संत्री, मोसंबी, हे फ्रूट जे आतमध्ये कापले ऑरेंज असतं ना, ते बघू शकता तुम्ही किती सारी प्रकारच्या संत्री तुम्हाला. अवकाडो बघा, हा केवढा मोठा अवकाडो, किती प्रकारचे अवकाडो आहे. गोष्टी कॅनडाबद्दल जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर नक्की आपल्या चॅनलवर जा. असे बरेचसे व्हिडिओ मी अपलोड नेहमी करत असतो. तोपर्यंत बाय बाय.